नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये आपण राष्ट्रीय घडामोडी बघत आहोत आणि त्यामधला आज आपला शेवटचा पार्ट आहे. I think हा 7वा पार्ट असेल. असं 7 भागात आपण हे कंप्लीट केलेलं आहे. याच्यानंतर फक्त इकॉनॉमिकल घडामोडी राहतील, म्हणजे आर्थिक घडामोडी ज्या आहेत त्या राहतील आणि बाकी आपली 70वी आवृत्ती ऑलमोस्ट कंप्लीट होईल. तर सगळ्यांनी हे लेक्चर सिरीज आवर्जून बघा, कारण जी combine एक्झाम आहे 2 फेब्रुवारीची आणि इवन जी मेमध्ये आहे आपली combine ग्रुप सीची, त्यासाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि लवकरच मी 2024चं इयर बुक पण सुरुवात करणार आहे, ज्यामध्ये ह्याच घडामोडी रिपीट होणार आहेत. कारण ही जी 70वी आवृत्ती आहे याच्यात 1.5 वर्षाचं current affairs सरांनी ऑलरेडी कव्हर केलेलं आहे, म्हणजे 2024चं पण आहे आणि 2023च्या पण काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजची पहिली न्यूज आहे समान नागरी संहिता विधेयक उत्तराखंड. समान नागरी कायदा म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड UCC. Uttarakhand विधानसभेत 7 फेब्रुवारी 2024 रोजी समान नागरी कायदा विधेयक बहुमताने मंजूर करण्यात आले. 7 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रपतींनी मंजुरी कधी दिली तर 13 मार्च 2024 रोजी. उत्तराखंड हे समान नागरी कायदा लागू करणारे देशातले दुसरे राज्य ठरले आहे. ठीक आहे, दुसरे राज्य, मग पहिले कोणते होते तर गोवा. उत्तराखंडमध्ये पुष्कर सिंह धामी यांचे सरकार स्थापन झाल्यावर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये समान नागरी संहिता तयार करण्यासाठी 27 मे 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. कोणाच्या अंडर समिती होती नीट लक्षात ठेवा. निवृत्त न्यायाधीश रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. 1867च्या पोर्तुगीज नागरी संहितेनुसार गोवा हे समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील एकमेव राज्य आहे. 1867च्या पोर्तुगीज नागरी संहितेनुसार गोवा हे समान नागरी कायदा लागू असलेले भारतातील एकमेव राज्य आहे. हा कायदा लागू होणारे उत्तराखंड हे स्वातंत्र्यानंतरचे पहिले राज्य आहे. ठीक आहे. विधेयकातील तरतुदी: विवाह, घटस्फोट, जमीन मालमत्ता आणि वारसा हक्क याबाबत राज्यातील सर्व नागरिकांसाठी समान कायदा. बालविवाहावर संपूर्ण बंदी, घटस्फोटासाठी एक समान प्रक्रिया, वारसा हक्काने संपत्तीसाठी सर्व धर्मातील महिलांना समान हक्क, विवाहासाठी मुलाचे वय 21 आणि मुलीचे वय 18 आवश्यक, विवाह नोंदणी बंधनकारक, अनुसूचित जमातींना विधेयकातून वगळले. नीट बघा, अनुसूचित जमातींना विधेयकातून वगळलेले आहे. पुढे बघूया. मानव विकास निर्देशांक 2022.
जाहीर कधी झाला? 14 मार्च 2024 रोजी. या निर्देशांकात भारताच्या स्थानात एक क्रमांकाची प्रगती झाली आहे. मात्र 2021मध्ये जगातील 191 देशांपैकी 135व्या क्रमांकावर असलेला भारत 2022मध्ये 193 देशांपैकी 134व्या क्रमांकावर आहे. नीट बघा आता काय म्हटले त्यांनी. एक क्रमांकाची प्रगती झाली म्हणतायत, पण काय म्हणताय, 2021मध्ये 191पैकी 135व्या क्रमांकावर होता आणि 2022मध्ये 193पैकी 134व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. भारताचा मानव विकास निर्देशांक मूल्य 2021मधील 0.633च्या तुलनेत 2022मध्ये 0.644 असा किंचित प्रमाणात सुधारला आहे. ठीक आहे. 2021मध्ये 0.633 आणि 2022मध्ये 0.644 असा. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या विकास कार्यक्रमाचा Breaking the Gridlock: Reimagining Cooperation in a Polarized World शीर्षकाचा अहवाल नुकताच प्रकाशित करण्यात आला. 1990 ते 2022च्या दरम्यान मानव विकासाच्या बाबतीत भारत मध्यम श्रेणीत आहे. नीट बघा, 1990 ते 2022च्या दरम्यान मानव विकासाच्या बाबतीत भारत मध्यम श्रेणीत आहे. मानव विकासाच्या बाबतीत भारत मध्यम श्रेणीत आहे. श्रीमंत देश विक्रमी मानव विकास करत असताना दुसरीकडे गरीब देशातील निम्मे देश आपल्या प्रगतीच्या पूर्वसंकट स्तरापेक्षा खालील क्रमांकावर आहे. आता भारताची कामगिरी बघा, हा चार्ट बघा. इथे घटक दिले, इथे 2021-22ची तुलना दिली आहे. आयुर्मानातील वाढ 2021ला होती 67.2 आणि 2022ला झाली 67.7, म्हणजे थोडीशी वाढली आहे. शालेय शिक्षणाची वर्षे इकडे 6.57 होती, इकडे 12.6. एकूण राष्ट्रीय उत्पन्न $6,542 आणि इकडे $6,951. लैंगिक असमानता निर्देशांक जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स इकडे 122 होता आणि इकडे कमी झाला आहे. ठीक आहे, ह्या चारही पॅरामीटर्स नीट लक्षात ठेवा. भारताची कामगिरी. जगभरात असमानतेत सातत्याने वाढ होत असल्याचेही UNDPच्या अहवालात म्हटले आहे. पहिला मानव विकास अहवाल 1990 साली. मानव विकास अहवाल जनक डॉक्टर अमर्त्य सेन आणि मेहबूब उल हक.
सेला बोगदा. पुढची न्यूज काय आहे? सेला बोगदा उद्घाटन 9 मार्च 2024 रोजी, भूमिपूजन 9 फेब्रुवारी 2019 रोजी. कोणाच्या हस्ते? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या. 1 एप्रिल 2024 पासून वाहतूक सुरू झाली. वाहतूक सुरू कधीपासून झाली? 1 एप्रिल 2024 पासून आणि उद्घाटन 9 मार्च 2024ला झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरुणाचल प्रदेशात सेला बोगद्याचे लोकार्पण केले. साधा सोपा सरळ प्रश्न जर विचारला की सेला बोगदा कोणत्या राज्यात आहे, तर अरुणाचल प्रदेश या राज्यात आहे. ठीक आहे. 13,000 फूट उंचीवर हा बोगदा बांधण्यात आला आहे. सेला बोगदा हा जगातील सर्वाधिक लांबीचा जुळा बोगदा आहे. जुळा बर का, जुना नाही, जुळा बोगदा आहे. या बोगद्यामुळे चीनच्या सीमेवरील हालचालींवर नजर ठेवता येणार आहे. तसेच चीनच्या कुरापतींना उत्तर देण्यास उपयुक्त ठरणार आहे. या बोगद्यामधून जवानांना सीमेवर जाण्यास मदत होणार आहे. सर्व हंगामात सेवा पुरविणारा अरुणाचल प्रदेशातील तवांग या ठिकाणी हा बोगदा तयार करण्यात आला. जुळ्या बोगद्यांपैकी एक बोगदा 1003 मीटर तर दुसरा बोगदा 1595 मीटर लांब आहे. त्याला 8.6 किलोमीटर लांबीचा प्रोच व लिंक रोड आहे. या बोगद्यासाठी 71,000 मेट्रिक टन सिमेंटचा वापर करण्यात आला. 5,000 मेट्रिक टन सळीचा वापर करण्यात आला. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजे BROच्या वतीने याचे काम करण्यात आले. सेला बोगदा आरेखनासाठी ऑस्ट्रेलियन बोगदा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला. हा एक पॉईंट लक्षात ठेवा. हां, सेला बोगदा आरेखनासाठी कोणत्या पद्धतीचा, तर ऑस्ट्रेलियन बोगदा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. पुढची न्यूज आहे under water metro. Under water metro देशातील पाण्याखालून जाणाऱ्या, अंडर वॉटर पाण्याखालून, नीट लक्षात घ्या, जाणाऱ्या पहिल्या मेट्रोचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 6 मार्च 2024 रोजी केले. पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरात एक्सप्लेनेड हावडा मैदान भागात ही मेट्रो हुगळी नदीतील पाण्याखालून बांधलेल्या बोगद्यातून धावणार आहे. ठीक आहे, एकदा पुन्हा वाचते. पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरात एक्सप्लेनेड हावडा मैदान भागात ही मेट्रो हुगळी नदीतील पाण्याखालून बांधलेल्या बोगद्यातून धावणार आहे. मेट्रोच्या मार्गाची लांबी 16.6 किलोमीटर आहे. त्यातील 10.8 किलोमीटर लांबी, 10.8 किमीचा मार्ग भुयारी आहे. ठीक आहे, मेट्रोच्या मार्गाची लांबी किती आहे? 16.6 किलोमीटर, त्यातला 10.8 किमीचा मार्ग भुयारी आहे. हावडा मेट्रो स्टेशन जमिनीपासून 32 मीटर खोल बांधण्यात आले आहे. 32 मीटर खोल, इतक्या खोलवर बांधलेले हे देशातील पहिलेच मेट्रो रेल्वे स्टेशन आहे. भारतातील पहिली वॉटर मेट्रो केरळमध्ये 25 एप्रिल 2000 पुन्हा वाचते. भारतातील पहिली वॉटर मेट्रो केरळमध्ये 25 एप्रिल 2023मध्ये सुरू झाली. वॉटर मेट्रो कोची आणि आसपासच्या 10 बेटांना जोडते. कोचीन शिपयार्ड लिमिटेडने या बोटीची निर्मिती केली आहे. ठीक आहे. भारतातील पहिली वॉटर मेट्रो केरळमध्ये 25 एप्रिल 2023 रोजी सुरू झाली. कोणी केली निर्मिती? कोचीन शिपयार्ड लिमिटेडने. पुन्हा वाचते. भारतातील पहिली वॉटर मेट्रो केरळमध्ये 25 एप्रिल 2023मध्ये सुरू झाली. वॉटर मेट्रो कोची आणि आसपासच्या 10 बेटांना जोडते. कोचीन शिपयार्ड लिमिटेडने या बोटींची निर्मिती केली. ठीक आहे. आता पुढचं, Bhishma portable hospital. Bhishma portable hospital भारतीय वायुसेनेने, नीट बघा कोणी, तर भारतीय वायुसेनेने म्हणतात ते. 14 मे 2024 रोजी आग्रा येथे भीष्म पोर्टेबल हॉस्पिटल विमानातून एअरड्रॉप करून यशस्वी चाचणी केली. लष्कराच्या जवानांसाठी अपघात तसेच नैसर्गिक आपत्तीच्या ठिकाणी कमी वेळेत वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी भीष्म अतिशय उपयुक्त ठरणार आहे. भारतीय वायुसेनेने पोर्टेबल हॉस्पिटल तयार केले असून ते हवाई मार्गाने अतिशय वेगाने पाठविता येणार आहे. या रुग्णालयाला भीष्म असे नाव देण्यात आले. Bhishma Bharat Health Initiative for Sahyog Hit and Maitri. भीष्मची वैशिष्ट्ये: विमान किंवा हेलिकॉप्टरद्वारे ते कुठेही नेता येते. 1.50 कोटी रुपये एका रुग्णालयाचा खर्च. एक्स रे मशीन, रक्तचाचणी, शस्त्रक्रिया, व्हेंटिलेटर यासारख्या सुविधा, स्ट्रेचर तसेच औषधी आणि खाद्य सामग्री देखील उपलब्ध. वजन 720 किलो. डिझाईन केले आग्रा येथील Air Delivery Research and Development Establishment ADRDEने. एकाच वेळी 200 व्यक्तींवर उपचार करण्याची क्षमता. आता आजच्या याच्यातली शेवटची न्यूज. महाराष्ट्र हरित हायड्रोजन धोरण 2023. महाराष्ट्र हरित हायड्रोजन धोरणाचे उद्दिष्ट राज्यात सन 2030पर्यंत प्रतिवर्षी किमान 500 किलो टन हरित हायड्रोजनची उत्पादन क्षमता निर्माण करणे आणि राज्याला हरित हायड्रोजन व तत्सम उत्पादनांमध्ये अग्रेसर बनविणे, उद्योगांमध्ये डिकार्बनायझेशनला चालना देणे, ऊर्जा सुरक्षितता वाढवणे आणि हरित हायड्रोजन क्षेत्रात निर्यातीला प्रोत्साहन देणे. धोरणाची ठळक वैशिष्ट्ये आहेत खालीलप्रमाणे.